नमस्कार, Tejal Marathi Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला सुक्कं चिकन बनवायचं आहे. त्यासाठी इथं मी चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, थोडासा पुदिना घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार आपल्याला तेल लागणार आहे. इथं सुके मसाले घेतलेले आहेत. एक चमचा धने पावडर, चिकन मसाला एक चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती मसाला घ्यायचा आहे आणि एक छोटा चमचा हळद पावडर. एकदम झटपट होते ही रेसिपी. तुम्ही इथं टोमॅटोऐवजी दह्याचाही वापर करू शकता. इथं मी स्वच्छ धुतलेलं तीन पाव चिकन घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला हळद पावडर टाकायची, मीठ टाकायचे, आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची. आलं लसूणची पेस्ट नसेल तर आलं लसूण तुम्ही ठेचूनही वापरू शकता. पुदिना टाकायचा आहे, कोथिंबीर आणि हे सुके मसाले टाकायचे. तुम्हाला जर टोमॅटो नसेल वापरायचा तर इथंच तुम्ही दोन चमचे दही वापरू शकता. दोन हिरव्या मिरच्या. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. चिकनला मी सगळे मसाले लावून घेतलेले आहेत. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही एक तासही ठेवू शकता. इथं गॅसवर मी कढई ठेवली. आता आपल्याला तेल टाकायचे. तेल इथं आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तेल आपल्याला छान असं गरम होऊन द्यायचे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांद्याचा छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे.
इथं कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचे दोन ते तीन मिनिटासाठी. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचे. पाहू शकता टोमॅटो इथं तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे चिकन टाकायचे, मसाले लावलेलं चिकन टाकायचे. हे चिकन आपल्याला छान असं परतून घ्यायचे. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतंय चिकन. गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि झाकण ठेवायचे. चिकनला भरपूर असं पाणी सुटतं. पाहू शकता इथं भरपूर असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. मी इथं एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही. याच्यामध्येच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. गरज वाटली तर थोडासा पाण्याचा वापर करू शकतो. याच्यामध्येच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे, याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. हे चिकन आपल्याला सुक्कं होईपर्यंत शिजवून घ्यायचे आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे.
पाहू शकता इथं चिकनचं हे सगळं पाणी आटलेलं आहे आणि एकदम छान असं इथं चिकन शिजलेलं पण आहे. पाहू शकता इथं चिकन एकदम छान असं शिजलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. पाहू शकता एकदम छान असं, जास्त वेळ लागत नाही चिकन शिजायला, पटकन शिजतं चिकन आणि पाणी पण पूर्ण आटलेलं आहे चिकनचं. पाहू शकता एकदम छान आणि एकदम झटपट असं सुकं चिकन तयार झालेलं आहे. इथं आपण कोणतंही वाटण वापरलेलं नाही. थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचे. आता आपण गॅस बंद करू. पाहू शकता एकदम झटपट असं इथं सुकं चिकन तयार झालेलं आहे. जास्त वेळ लागत नाही आणि इथं आपण कोणतंही वाटणही वापरलं नाही, तरी पण एकदम छान असं झालेलं आहे. पाहू शकता आणि एकदम छान असं शिजलेलं आहे. इथं आपण एक थेंबही पाण्याचा वापर नव्हता केला. हे चिकन तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खूप छान लागतं. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.